नमस्कार मित्रांनो, मतचोरीचा आरोप आम्ही करत होतो तेव्हा भाजपची मंडळी आरोप फेटाळत होती. आशिष शेलार यांनीच मतदार याद्यांमध्ये सुधारणा झाली पाहिजे अशी मागणी केली. दुसरीकडे शिवसेना ठाकरेंचीच असे विधान चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. यावरून भाजपमध्ये शेलार आणि पाटील या मंत्र्यांची सहनशीलता संपल्याचे लक्षण आहे असा टोला लगावत मतदार याद्यांमधील घोळ सांगण्याचे धाडस शेलार यांनी केले आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राज्याचे पप्पू ठरविल्याची खोचक टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान मतचोरी झाल्याचा आरोप आम्ही गेल्या विधानसभा निवडणुकीपासून करीत आहोत. त्यासाठी 2 दिवसांपूर्वी मुंबईत भव्य मोर्चा काढण्यात आला. आमच्या आरोपांवर भाजपचे नेते आधी नाके मोडत होते. भाजपच्या शेलार यांनी अखेर धाडस दाखविले, त्याबद्दल शेलार यांचे अभिनंदन असे ठाकरे म्हणाले. मतदार याद्यांमध्ये गोंधळ असल्याचे त्यांनी मान्य केले. मतदार याद्यांमधील घोळाच्या विरोधात आम्ही न्यायालयात जात आहोत. शेलार यांनीही त्यात सहभागी व्हावे. शिवसेना ही ठाकरे यांचीच असे विधान लागोपाठ दोनदा केल्याबद्दल चंद्रकांत पाटील यांचेही खूप खूप आभार असेही ठाकरे यांनी सांगितले. एवढंच नाही तर शेलार किंवा चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जाच असावा, यामुळेच दोघांनीही सत्याची बाजू मांडल्याचा उल्लेख ठाकरे यांनी केला. शेलार यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक प्रकारे पप्पू ठरविल्याचा टोलाही ठाकरे यांनी लगावला. ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.